सोनं खरेदी करणाऱ्यांसाठी एक आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी. दसरा आणि दिवाळी या दोन मोठ्या सणांपूर्वी सोनं काहीसं स्वस्त होत आहे.
खरेदी करण्यासाठी अतिशय आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आत्ताच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जी एस टी कमी केल्याने सोन्याचा भाव प्रचंड कोसळलेला आहे. मोदींनी सोन्यावर एक नवीन जी आर आता लागू केलेला आहे. त्याच्यावरती करार देखील आता लागू केल्याने ज्यामुळे सोनं दसऱ्यापर्यंत अतिशय स्वस्त होणार आहे. जी एस टी कमी केल्यामुळे खूप वस्तू देखील आता स्वस्त झालेल्या आहेत आणि एवढेच नाही तर काही वस्तूवरील जी एस टी देखील सरकारने थेट झिरो रुपये केलेले आहेत. त्यामुळे आता सोनंसुद्धा भयंकर स्वस्त आपल्याला पाहायला मिळत आहे. दसऱ्यापूर्वी आणि दिवाळीपूर्वी मोदी सरकारकडून मोठं गिफ्ट या ठिकाणी नागरिकांना भेटलेलं आहे. त्यामुळं गरिबांचा दसरा आणि दिवाळी हे सण आता आनंदात जाणार आहेत. यामुळं अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. त्यामुळे तुम्ही पाहिलेलंच असेल, दसरा आणि दिवाळी या दोन मोठ्या सणापूर्वी सोनं काहीसं स्वस्त होतं आहे. आज सोन्याच्या भावामध्ये काही बदल देखील झालेले आहेत, जे बघून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. परवा मध्यरात्री स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी एस टी कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर आज सकाळपासूनच दुकानामध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे. सोनं स्वस्त होणार पंतप्रधानांच्या एका घोषणेमुळे आज सारा बाजारामध्ये उघडण्यापूर्वीच लोकांची झुंबड उडलेली आहे. सगळीकडे एक जल्लोषाचं वातावरण आणि उत्साहाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. लोक दुकान उघडण्याच्या अगोदरच दुकानाच्या बाहेर रांगा लावून उभे राहिले आहेत. जणू काही सोन्याचा पाऊसच पडतोय. कारण की काल मध्यरात्री जे घडलं त्यांनी संपूर्ण भारताच्या बाजारपेठेमध्ये एकच धुमाकूळ घातलेला आहे. स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल रात्री टी व्हीवर येऊन एक मोठी घोषणा केलेली आहे, ज्याने इतिहासातली सगळ्यात मोठी उलथापालथ होणार आहे. मोदीजींनी जाहीर केले की मध्यरात्रीपासून या वस्तूवरील जी एस टी कमी करण्यात आले. तब्बल तीनशे पंच्याहत्तरहून अधिक वस्तू या आहेत, ते आता इथून पुढं स्वस्त झालेलं आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या यादीतली सगळ्यात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे सोनं. सोन्याच्या बाबतीत सगळ्यात मोठी उलथापालथ झालेली आहे. ही एक मोठी प्रचंड मोठी सुवर्णसंधी आहे. आता त्यामुळेच गर्दी होताना दिसत आहे. मागचा सोन्याचा भाव काय असणार आहे? आज सकाळपासून सराफाच्या दुकानामध्ये गर्दी होताना का दिसत आहे? एवढं महत्त्व उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. कोणती मोठी सुवर्णसंधी आली आहे का? ज्यांनी आत्तापर्यंत सोनं खरेदी केलं ते आता लोक रडत बसले आहेत. आजचा ताजा भाव काय असणार आहे? दसऱ्याला आणि दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव काय राहणार आहेत? भविष्यात सोन्याविषयी काय महत्त्वाची माहिती आलेली आहे, सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. सोनं विकत घेण्याची खरंच तुमची सुवर्ण संधी आहे का? आज सोन्याच्या भावाने असे किती बदल केले आहेत ज्यामुळं सोनं विकत घेण्यासाठी ही सुवर्ण संधी चालून आले का? आज नेमकं सोनं कितीने उतरले ज्यामुळे बाजारामध्ये अचानक गर्दी वाढलेली आहे? अखेर सोन्याच्या तेजीचा फुगा फुटला का?
तुम्हाला दिवाळीच्या दसऱ्याच्या मुहूर्तावर सोनं विकत घेता येईल का? सगळ्या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. मग आजचे ताजे भाव काय असणार आहेत? एक ग्राम, आठ ग्राम, दहा ग्राम वजनाचे महाराष्ट्रातील ताजे दर काय आहेत? आज मोदीजींच्या घोषणामुळे काय त्याचा फायदा होणार आहे, सगळं सविस्तर सांगणार आहे. काही महत्त्वाच्या टिप्स देखील तुम्हाला देणार आहे, ज्यामुळे सोनं आणि चांदी विकत घेताना तुम्हाला नक्की याचा फायदा होणार आहे. त्यामुळे चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. मग अचानक असं काय झालं की सोन्याच्या दरामध्ये इतकी मोठी उलथापालथ झाली? याचं एकमेव कारण आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल रात्री केलेली घोषणा. या घोषणेमुळे बाजारामध्ये सकारात्मकता दिसून आली. सोन्याच्या किमतीमध्ये मोठी उलथापालथ झाली. काल परवा ज्यांनी सोनं खरेदी केले ते मात्र आज रडत बसलेत. ज्यांना सोनं खरेदी करायचं आहे ते आता फार खुश झालेत. तुम्हाला आठवत असेल, मागच्या महिन्यात चांदीचा भाव अठ्ठ्याण्णव हजार रुपये प्रति किलो होता. एका दिवसात तो एक लाख हजार रुपये म्हणजे एक हा लाख हजार रुपयापासून देखील वर गेला, म्हणजे एक लाख एक हजार रुपयाच्या वरती गेला. तो पाहता पाहता पाहिलं गेलं तर एक लाख अडतीस हजार प्रति किलो चांदी झाली आहे. आता चांदी पाहिलं गेलं तर एक लाख बत्तीस हजार साधारणपणे प्रति किलो आहे आणि चांदीमध्ये महिन्याभरामध्ये तब्बल चाळीस हजारची वाढ झालेली आहे. आता चांदीचा भाव आधी सांगण्यामागचा उद्देश काय होतात, कारण चांदी आणि सोन्याचे फार मोठे कनेक्शन आहे. आता बघा, चांदीचा जो काही उच्चांक आहे तो आता गाठला गेलेला आहे. त्यामुळे सोन्याने देखील बारा हजार उच्चांक तोडून आता तेरा हजार पाचशे रुपयाचा उच्चांक गाठला आहे. पण तिथं सोने टिकेल का? सोनं खाली आलं की रात्रीच्या ज्या घोषणेमुळे सोन्यामध्ये काय उलथापालथ झाली त्याच्यामुळे संपूर्ण सराफ बाजारामध्ये त्या ठिकाणी उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. सकाळपासून सराफच्या बाजारामध्ये गर्दीच झालेली आहे. त्यामध्ये मुंबई असेल, जळगाव असेल, पुणे असेल, कोल्हापूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अशा मोठ्या बाजारपेठामध्ये जरा लोकांची गर्दीच वाढलेली आहे. त्यामुळे मोदीजींच्या घोषणामुळे आता हे चित्र पलटलेलं आहे. तुम्ही सोनं खरेदी करायचं असेल की थांबायचं, सगळं सविस्तरपणे मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु त्या अगोदर आजचे ताजे भाव काय आहेत, जास्त वेळ वाया न घालवता आजचे ताजे दर पाहून घेऊयात. मग दसऱ्याला आणि दिवाळीला काय मोठी घोषणा आहे आणि सोन्यामध्ये नवीन बदल काय होणार आहेत, याच्या काय टिप्स असणार आहेत ते सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, याचे दर काय आहेत असणार आहेत बघूया. सगळ्यात पहिलं अठरा कॅरेट सोन्याचा दर एका ग्रामचा जर आपण विचार केला नऊ हजार एकशे एक्केचाळीस रुपये. अठरा कॅरेट आठ ग्रामचा दर पाहायला गेलं तर त्र्याहत्तर हजार एकशे अठ्ठावीस रुपये. दहा गॅ दहा ग्रामचा जर आपण विचार केला तर पाहायला गेलं तर एकोणऐंशी हजार सातशे सातशे एकोणतीस रुपये अठरा कॅरेट सोन्याचा दर आहे. त्यानंतर आपल्याला बावीस कॅरेट सोन्याचा दर पाहूया. एक ग्राम सोन्याचा दर आहे बघायला गेलं तर जवळजवळ बावीस कॅरेट सोन्याचा बारा हजार एकशे बावीस. त्यानंतर आठ ग्रॅम वजनी सोन्याचा आपल्याला दर आहे अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे अडुसष्ट. बावीस कॅरेट सोन्याचा दहा ग्रॅमचा दर आहे सध्या पाहायला गेलं तर एक लाख एकवीस हजार दहा रुपयेवर त्याचा दर आहे. त्यानंतर चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचे दर काय आहेत बघूया. तर एक ग्रामचा सोन्याचा दर आहे बारा हजार एकशे बत्तीस एवढे दर आहेत. नंतर चोवीस गॅर ग्रॅम कॅरेटचा सोन्याचा आठ ग्रॅमचा दर पाहायला गेलं तर त्याचा नऊ हजार सातशे छप्पन एवढा देखील दर आहे, सत्त्याण्णव हजार पाचशे छप्पन. त्यानंतर चोवीस कॅरेट शुद्ध सोन्याचा दहा ग्राम वजनचा एक तोळ्याचा म्हणजेच जवळजवळ पाहायला गेलं तर ह्याचा दर आहे तो म्हणजे एक लाख एकवीस हजार तीनशे वीस हा आता आजचा भाव आहे. आता तुम्ही म्हणाल सोने उतरले का, तर बघा चोवीस कॅरेट जे सोनं आहे तर ते किती रुपयाने उतरलं आहे, तर बावीस कॅरेट सोनं किती रुपयाने उतरलं आहे. आता बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, हे सोनं रॉकेटच्या वेगाने का वाढले, मग आता खरेदी करायचं की थांबायचं, दसऱ्याला दिवाळीपर्यंत नेमकं काय करायचं आहे, कारण की लग्न सराईसाठी सोनं तुम्हाला घ्यायचं असेल, गुंतवणुकीसाठी सोनं तुम्हाला घ्यायचं असेल, नेमकं तुम्हाला काय करायला पाहिजे, सगळ्यांनी आता लक्षपूर्वक ऐका. एक अंदाज असा देखील सांगण्यात आला आहे हे सोनं आता दीड लाखापर्यंत देखील जाऊ शकतं. आता काही एक असा देखील सल्ला देण्यात आला आहे ज्यांना सोनं घ्यायचं की नाही, ज्यांना आजच्या आज सोनं खरेदी करून टाकलंय योग्य देखील असू शकतं. परंतु मित्रांनो अशी देखील माहिती सांगण्यात आली आहे, जर आपण इतिहास पाहिला तर दोन हज दोन हजार नऊला सोन्याचा भाव हा जवळपास आठ ते दहा हजार रुपये तोळा होता. दोन हजार भावाला तोच पाहायला गेलं तर त्याचा भाव सतरा हजार रुपये झाला. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये बत्तीस हजार रुपये झाला. त्यानंतर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये पाहायला गेलं तर तो एक लाख दहा हजार रुपयेच्या पुढे निघून गेला आहे. मग याचाच अर्थ जर तुम्ही वर्षभर थांबलं तर सोन्याचा रेट हा पुढे पुढे जाऊ शकतो. मग आता ज्यांचं आता लग्न म्हणजे आहे, म्हणजेच ज्यांच्या घरामध्ये कोणाचं लग्न असेल, आता साधारणपणे लग्न सराईमध्ये देखील जवळपास सोनं वाढणारच आहे. त्यामध्ये त्याचबरोबर तुम्हाला काही गुंतवणूक म्हणून सोनं घ्यायचं असेल तर त्यांनी नेमकं काय करायला पाहिजे, तर सोन्याचे तीन ते चार महत्त्वाचे पर्याय आहेत. त्या पर्यायाविषयी आता आपण चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला सोनं स्वस्तात देखील पडू शकतं. आता सोन्याचा जो भाव आहे तो वाढेल तेव्हाच तुम्हाला फायदा मिळत असतो. आता ज्यांनी ज्यांनी सोनं अगोदर घेतले ते आता खुश झाले आहेत, पण ज्यांना सोनं घ्यायचं होतं ते आता वाट पाहत होते सोनं कमी होईल कमी होईल, पण आता ते सोनं कमी काही होताना दिसत नाही. त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर कुठेतरी सध्या आता दुःख पाहायला मिळत आहे. तर आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जी काही घोषणा केली आहे, ज्यामुळे ज्या घोषणेचा अर्थ नेमका काय करायचा आहे, त्यामुळे सोन्याचा भाव कमी होणार आहे का, मग आता कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या आहेत त्यामध्ये सोन्याच्या यादीमध्ये नाव आलेलं आहे का, तर बघा एक स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगण्यात आले की यामध्ये जे काही खाद्यपदार्थ होते, ज्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या, चार चाकी दुचाकी होत्या, तर अशा काही सिलेक्टेड वस्तूवरचा जो काही कर होता तो अठ्ठावीस टक्क्यावरून बारा टक्के करण्यात आला आहे. तर काहीचा अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्के करण्यात आला आहे, तर काहीचा रेट अठरा टक्क्यावरून पाच टक्क्यावर सुद्धा करण्यात आला आहे. पण जो काही सोन्याचा जी एस टी होता तो मात्र तीन टक्के होता, तो म्हणजे तीन टक्के जी एस टी पाहायला गेलं तर ते जी एस टी कुठलाही बदल याच्यामध्ये करण्यात आलेला नाही. परंतु ज्यांना आता सोनं वापरण्यासाठी किंवा दागिने घ्यायचे असतील तर त्यांनी आपला थोडासा विचार करणं गरजेचं आहे. पण ज्यांना गुंतवणुकीसाठी सोनं घ्यायचं आहे त्यांनी विशेष काही आर्थिक सल्लागाराचा जो सल्ला आहे तो घेऊनच सोनं घ्यायला पाहिजे. आता जर आपण एक गुण पाहायला गेलं तर सोन्याचा जो काही रेट आहे तो आता उच्चांक पातळीचा देखील पुढे गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे ज्यांना लग्न सराईसाठी सोनं खरेदी करायचं असेल त्यांनी टप्प्याटप्प्याने सोनं खरेदी करून ठेवणं गरजेचं आहे. कारण की जर तुम्ही वाट पाहत असाल सोनं कदाचित पुढे जास्त जाऊ शकतं. त्यामुळे थोडे थोडे पैसे जमवून थोडं थोडं त्या ठिकाणी तुम्ही सोनं खरेदी केलं पाहिजे, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी बनवण्यात आलेला आहे. त्यामुळे सोनं खरेदी करायचं की विक्री करायचं आहे हा तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्लासुद्धा घेऊ शकता. पण त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोन्यामध्ये आता जी भावाची वाढ आहे तर ती वाढ आता कंटिन्यू चालू राहण्याची शक्यता आहे, कारण की आंतरराष्ट्रीय वातावरण देखील याला अनुकूल झालेलं आहे. सोबतच दसरा आणि दिवाळीमध्ये त्याची काही डिमांड वाढलेली आहे आणि ते इथून पुढे ती वाढणार देखील आहे. आणि लग्न सराईसाठी डिमांड वाढत असते, ज्यामुळे सोनं ही वाढण्याचे चान्सेस या ठिकाणी सर्वात जास्त दिसून आले आहेत. तर या सोन्याच्या भावावर नेमकं तुमचं काय मत आहे आणि तुम्ही सोनं खरेदी करणार की थांबणार, नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा. धन्यवाद.